नमस्कार उपळवटे गावकरी बंधूंनो, तरुण मित्रांनो. तर विषय असा आहे, उपळवटे ते शेळके पाटी रस्ता अत्यंत दयनीय अवस्था आहे मित्रांनो. या ठिकाणून शाळेच्या बस जातात, या ठिकाणून शेतकऱ्याची वाहनं जातात, त्या ठिकाणून या ठिकाणावरून अं, वृद्ध अपंग व्यक्ती जातात आणि जिल्हा परिषदच्या मार्फत असू द्या, ग्रामपंचायतच्या मार्फत असू द्या, आमदार फंडातून हा रस्ता होण्यात माग मागं एकदा सात लाख रुपये या रस्त्याला असते, परंतु मित्रांनो हा रस्ता व्यवस्थित झाला नाही. मित्रांनो, ह्या रस्त्यात मी आता लोळण घेणार आहे. मला शेतकरी या ठिकाणी शेतकऱ्यांची आणि उपवट्याच्या ग्रामस्थांची अवस्था बघू वाटत नाही, म्हणून या ठिकाणी मी या रस्त्याला लोळण घेत आहे. मित्रांनो, या घाण पाण्याचं काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, या उपवट्यातील ग्रामस्थांची काहीतरी व्यवस्था केली पाहिजे. मित्रांनो, ही बघा तरुण मित्रमंडळी या ठिकाणी आहेत. या रस्त्यात मी झोपून या ठिकाणी सर्व या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे साहेब असतील, शिव असतील, यांना विनंती करतो, ह्या उपवट्यातील ग्रामस्थांची अवस्था तुम्ही बघा. तुम्ही या ठिकाणी असणाऱ्या वृद्धांची अवस्था बघा, शेतकऱ्यांची अवस्था बघा. या ठिकाणी हा रस्ता चालू आहे, कुठल्याही क्षणी या ठिकाणी अपघात होऊ शकतो मित्रांनो. खड्डे पडलेले आहेत, चिखल आहे, साईडला चारे आहेत आणि या ठिकाणून कुठलंही वाहन जाऊ शकत नाही, गावात एस टी येऊ शकत नाही. तर मायबाप या नागरिकांना विनंती करतो, या आंदोलनासाठी माझ्या पाठीमागे संग सगळ्यांनी ठामपणे उभा राहा आणि हा रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या ठिकाणी माझ्या मागे उभा राहून मला सहकार्य करण्याची भावना या ठिकाणी तुम्ही ठेवा. या ठिकाणी लोळत आहे ही बघा रस्ता. या रस्त्यातून कसं जाणार आहे शेतकरी, या रस्त्यातून कसे जाणार आहेत वृद्ध, या रस्त्यातून कसे जाणार आहेत शाळकरी मुलं. तर मित्रांनो, हा विषय तुम्ही लावून धरा आणि हा रस्ता एका महिन्याच्या आत मंजूर तर व्हावा, नाहीतर याची डागडुजी करून त्या ठिकाणी मुरुम का होईना या ठिकाणी टाकून घेण्यात यावा, एवढीच अपेक्षा करतो. धन्यवाद.